चैत्र महिन्याला सुरुवात झालेली आहे. गुढीपाडवा ते रामनवमी या कालावधीमध्ये चैत्र नवरात्री असते. तर चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. कुलदेवीची ओटी का भरावी, कोणी भरावी, कधी भरावी, कुलदेवीची ओटी भरत असताना त्यामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत, या स्त्रियांनी चुकूनही ओटी भरू नये. कुलदेवीच्या मूळ स्थानावरती तुम्हाला जाणे शक्य नसेल तर ओटी कशी भरावी आणि तुम्हाला जर तुमची कुलदेवीच माहीत नसेल तर ओटी कशी भरावी किंवा कशा पद्धतीने किंवा कोणाची ओटी भरावी, कुलदेवीची ओटी भरत असताना साडी कुठली वापरावी, त्याचप्रमाणे कधी ओटी भरायची आहे म्हणजे कोणत्या दिवशी ओटी भरायची आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव टाईप करायला विसरू नका. चैत्र नवरात्रीमध्ये आपण सर्वजण कुलदेवीच्या विविध सेवा करत असतो. कुलदेवीची आपण विधिवत पूजा करतो, आरती करतो, कुलदेवीला वेगवेगळ्या वस्तू अर्पण करतो. नवरात्रीच्या 9 दिवसांची आपण 9 देवांच्या 9 देवीच्या रूपांची आपण पूजा करत असतो. कोणी कुंकुमार्चन सेवा करतं, कोणी दुर्गा सप्तशतीची सेवा करतं, तर कोणी ओटी भरणची सेवा करतं, कोणी कन्यापूजन करतं, अशा अनेक सेवा आपण करत असतो. तर त्यातलीच ही सर्वात महत्त्वाची ओटी भरणची सेवा आहे. मातृत्व प्राप्तीसाठी जे आपण ओटीभरण करतो ते जे आहे त्याच्या मागे हा अर्थ असतो की आपल्याला मातृत्व प्राप्त व्हावं. ज्या देवीमुळे आपल्याला सौभाग्याची प्राप्ती झालेली आहे, आपल्या कुळाचं संरक्षण करणाऱ्या कुलदेवीच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण हे ओटीभरण करत असतो. हे जे ओटीभरण आहे ते आपण अष्टमीला मंगल दिवशी देवीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण देवीची ओटीभरण करत असतो. ओटी भरत असताना साडी कशी वापरावी? आपण काय करतो, आपल्या घरामध्ये अशा साड्या असतात की कोणीतरी आपल्याला नेसवलेल्या असतात, कोणीतरी आपल्याला दिलेल्या असतात आणि त्या अशाच आपल्या घरामध्ये पडून असतात. त्या साड्या आपण देवीची ओटी भरण्यासाठी घेतो, पण ती चूक आपल्याला चुकूनही करायची नाही आहे. तशा साड्या आपल्याला वापरायच्या नाही आहेत. किंवा आपलीच एखादी साडी असते की जी खूप काळापासून आपल्या घरात पडलेली असते, ती आपल्याला पसंत नसते किंवा तिचा कलर आपल्याला आवडत नसतो किंवा ती कमी किमतीची असते किंवा अगदीच खराब कापड असतं म्हणून आपण ती वापरत नाही. अशी साडीसुद्धा देवीसाठी वापरायची नाही आहे. किंवा एखाद्या साडीचा कलर खूप डल झालेला आहे आणि ती क्वालिटी पण त्याची एवढी काही खास नाही, मग अशा साड्या आपण देवीसाठी वापरतो. पण ही चूक आपल्याला करायची नाही आहे. आपण जी देवीसाठी ओटी भरण्यासाठी जी साडी घेणार आहोत ती साडी रेशीम असावी, त्याचप्रमाणे ती साडी कॉटनची असावी आणि ती साडी जी आहे ती तुम्हाला नऊवारीच घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये सहावारी साडी असते तर आपण सहावारी साडी देवीच्या ओटी भरण्यासाठी वापरतो, पण असं न करता तुम्ही नऊवारी साडी, रेशीम, कॉटन अशा पद्धतीने साडी देवीच्या ओटी भरण्यासाठी वापरायची आहे. साडीचे जर कलर पाहायला गेलं तर त्याच्यामध्ये लाल, हिरवा, केशरी, पिवळा असे जे कलर आहेत ना ते तुम्ही वापरू शकता. ओटी भरण्यासाठी आपण सहावारी साडीच्या ऐवजी जी नऊवारी साडी वापरतो त्यामागेही एक शास्त्र आहे.
नऊवारी साडीच का वापरायची? तर नवरात्रीमध्ये आपण देवीच्या 9 रूपांची पूजा करत असतो, त्यामुळे आपल्याला नऊवारी साडी वापरायची आहे. आणि जरी साडीमध्ये पीस असेल तरीसुद्धा आपल्याला सेपरेट एक खण घ्यायचा आहे, तो खणही या साडीवरती ठेवायचा आहे. हा जो खण आहे तो आपल्याला त्रिकोणी आकाराचा करायचा आहे आणि हा खण म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक म्हणून ठेवला जातो. त्याचप्रमाणे रेशीम साडीच का असावी? तर आपल्या देवीच्या मूर्तीमधून ज्या सकारात्मक लहरी येतात त्या रेशीम कापडामध्ये शोषून घेतल्या जातात, त्यामुळे आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने नऊवारी साडी, खण आणि रेशीम साडी असावी, कॉटनची साडी असावी असं त्याचं शास्त्र आहे. तुम्ही नऊवारी साडी घ्या, त्यावरती एखादा पीस असेल तर तोही चालेल, फक्त त्याला त्रिकोण आकाराचा करून घ्या किंवा मग खण घ्या. त्याचप्रमाणे तुम्हाला हे सर्व साहित्य एका ताटामध्ये घ्यायचं आहे. आता बघा, बरेचसे जण त्यांच्या त्यांच्या यथाशक्ती, त्यांच्या त्यांच्या ऐपतीनुसार देवीसाठी ओटीभरण करत असतात. मग काही जण सहावारी साडीचंही ओटीभरण करतात आणि देवीच्या कधीही अशा अपेक्षा नाही की मला नऊवारीच साडी पाहिजे, सहावारीच पाहिजे. तर आपण एकदम शुद्ध भावनेने आपल्या श्रद्धेने देवीला जे काही अर्पण करतो ना, देवी ते सगळं स्वीकारत असते. फक्त एवढंच की एक शास्त्र असतं आणि त्या शास्त्रशुद्ध पद्धतीने जर ओटीभरण करायचं तर आपण अशा पद्धतीने करू शकतो. बाकी प्रत्येकाची श्रद्धा, भाव हे वेगळं वेगळं असतं. ताट घ्या किंवा एखादं ताम्हण घ्या, त्यामध्ये ही साडी ठेवा, मग ती नऊवारी असो सहावारी असो, तुमच्या तुमच्या पद्धतीने. त्यानंतर त्यावरती एक त्रिकोणी आकाराचा खण तुम्हाला ठेवायचा आहे किंवा आपण त्याचा त्रिकोणी खण करून त्याच्यावरती ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे. हा नारळ पूर्ण पाण्याने भरलेला असावा याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. हा नारळ कोणी दिलेला किंवा कुठून तरी आलेला आहे असा नारळ घेऊ नका. तुम्ही तुमच्या स्वतःच्या पैशाने घ्या किंवा तुमच्या घरी नारळाचं झाड असेल तर तो नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ अखंड घ्यायचे आहेत, तुटलेले फुटलेले किंवा तुकडा तांदूळ असं घ्यायचं नाहीये. त्याचप्रमाणे यावरती तुम्ही हळकुंड, खारीक, सुपारी, बदाम, खोबरं हे सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. 11 रुपये दक्षिणासुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्ही 11 रुपये ठेवा, 21 रुपये, 51 रुपये किंवा तुम्हाला जास्त इच्छा असेल तर जास्तही तुम्ही ठेवू शकता. बघा, जेव्हा आपल्या घरी ना कोणी येतं ना आणि जेव्हा आपण त्या सौभाग्यवती स्त्रीची ओटी भरण करतो तेव्हा त्या स्त्रीच्या ओटी भरणामध्ये सुद्धा तुम्हाला 11 रुपये ठेवायचे असतात किंवा नाही शक्य तर 1 रुपया तरी ठेवा. कोणाचीही ओटी भरत असताना त्यामध्ये 1 रुपया का होईना पण तुम्हाला ठेवायचा आहे. बिना पैशाची ओटी कोणाचीही भरू नये. यावरती तुम्हाला एक वेणी ठेवायची आहे. त्यानंतर एक गजरा ठेवायचा आहे. तुमच्याकडे बघा मोगऱ्याची फुले, गुलाबाची फुले असतील त्याचा छान गजरा करून तो तुम्ही देवीला ठेवू शकता किंवा विकत आणूनही ठेवू शकता. 5 प्रकारची 5 फळे ठेवायची आहेत किंवा 5 फळे नसतील तर एक फळ ठेवलं तरीही चालेल किंवा 5 केळी घ्या, 5 प्रकारची 5 फळे घ्या, जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही घेऊ शकता.
त्याचप्रमाणे यावरती सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे तांबूल. देवीला तांबूल अतिशय प्रिय आहे. तांबूल म्हणजे काय तर पानाचा विडा. तुम्ही काय करू शकता, घरीही हा बनवू शकता किंवा विकतही आणू शकता. आता घरी बनवायचं म्हटलं तर कसं बनवायचा, नागिनीचं पान घ्यायचं, त्याचा वरचा देठ काढायचा, पानं स्वच्छ करायची, उलट्या साईडने एका पानावरती चुना लावायचा, त्याच्यावरती दुसरं पान पालथं घालायचं, त्यालाही चुना लावून घ्यायचा आणि त्यामध्ये तुमच्याकडे जे पदार्थ असतील, सुपारी असेल, बडीशेप असेल, खडीसाखर असेल, कात, चुना, त्यानंतर अजून काही जे काही असेल ना तुमच्याकडे गोडाचे पदार्थ वगैरे, ते तुम्ही त्याच्यामध्ये टाका आणि छान त्याला फोल्ड करून तुम्ही त्याच्यावरती एक लवंग खवायचे आहे. अशा प्रकारे पानाचा विडा तयार करूनही तुम्ही देवीला अर्पण करू शकता. आणि याशिवाय आपलं ओटीभरण अपूर्ण आहे, कारण देवीला तांबूल अतिशय प्रिय आहे. तुम्ही कुंकवाची डबी ठेवा, कुंकवाची डबी नसेल तर तुम्ही पेपरमध्ये, एका पेपरमध्ये हळद, एका पेपरमध्ये कुंकू असं पुड्या बांधूनही तुम्ही त्याच्यावरती ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. हिरव्या बांगड्या ज्या आहेत त्या तुम्ही 6 किंवा 12 किंवा तुम्हाला जसं जमेल ना तसे यथाशक्ती तुम्हाला त्याच्यावरती ठेवायच्या आहेत. 16 शृंगारच्या वस्तू त्यासुद्धा तुम्ही त्याच्यावरती ठेवू शकता. तुम्हाला नाही शक्य ॲटलिस्ट 4-5 वस्तू आणून ठेवल्या तरी चालेल. किंवा बघा पूजेच्या दुकानामध्ये ते छोटंसं ओटी भरणसाठीचं जे पाकिट मिळतं त्याच्यामध्ये सुद्धा टिकली असते, आरसा असतो, मणी असतात, असे जे छोटं पाकिट मिळतं ना ते सुद्धा तुम्ही त्याच्यावरती ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता तुम्ही घरात ओटी भरण करणार असाल तर सर्वात आधी तर काय करायचं आहे, आपल्या घरातली देवपूजा करून घ्यायची आहे, दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि ओटी भरण करत असताना आसन घेऊन आपल्याला बसायचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवीची मूर्ती असते, टाक असतो, फोटो असतो, त्या ठिकाणी आपल्याला हे ओटीभरण करायचं आहे. हे ओटीभरण कधी करावं? हे ओटीभरण तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी करू शकता. आणि जर तुम्हाला चैत्र नवरात्रीत करायचं आहे तर तुम्ही अष्टमीला, नवमीला करू शकता किंवा पौर्णिमेच्या दिवशी मंगळवारी, शुक्रवारी करू शकता किंवा तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे त्या दिवशी तुम्ही ओटी भरण करू शकता. ज्या दिवशी तुम्ही ओटी भरणार आहात त्या दिवशी तुम्ही लवकर उठा. त्यानंतर आपल्या देवांची घरातल्या सर्व पूजा करायची आहे. तुमच्या घरात देवीची मूर्ती असेल, टाक असेल तर तुम्हाला त्याची पंचोपचारे पूजा करायची आहे. पाण्याने अभिषेक करून घ्या, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, हळद कुंकू वाहा, अक्षता वाहा, फुले वाहा, गजरा वाहा, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्या, आरती करा अशा पद्धतीने. त्यानंतर तुम्ही काय करा की आसन घेऊन तुम्ही बसणार आहात आणि तुम्हाला हे देवीला ओटीभरण करण्याच्या आधी देवीसाठी काहीतरी गोडाधोडाचा पदार्थ बनवा आणि तोही देवीला अर्पण करा. जसं की खीर बनवू शकता, शिरा बनवू शकता, तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे शक्य आहे ते बनवा, देवीला तो नैवेद्य अर्पण करा आणि नंतर आपल्याला ओटीभरण करायचं आहे. त्यावर हळदी कुंकू अर्पण करून घ्या, ताटाला हळदी कुंकू अर्पण करून घ्या. त्यानंतर आपल्या दोन्ही हातामध्ये हे ताट तुम्हाला उचलायचं आहे.
आणि हे ताट तुम्हाला तुमच्या छातीच्या समोर दोन्ही हातामध्ये ओंजळीमध्ये धरायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हे जे ताट आहे ते देवीच्या चरणापाशी घ्यायचं, परत आपल्या छातीकडे आणायचं, परत चरणापाशी न्यायचं, परत आपल्या छातीपाशी आणायचं, असं 3 वेळा तुम्हाला करायचं आहे. यामुळे काय होतं तर देवीमधलं जे चैतन्य आहे ते प्राप्त होतं. दुसरी गोष्ट म्हणजे काय तर आपली आध्यात्मिक प्रगती व्हावी अशी सुद्धा तुम्हाला देवीकडे प्रार्थना करायची आहे. आणि यामुळे काय होतं तर देवी तत्व हजारो पटीने जागृत होत असतं. हे 3दा जेव्हा तुम्ही करणार आहात ना तेव्हा तुम्हाला देवीच्या नावाचा गजर करायचा आहे. म्हणजे समजा आता जसं की माझी देवी आहे आई तुळजापूरची तुळजाभवानी, तर तुम्ही म्हणू शकता की आई तुळजापूर तुळजाभवानी माता की जय किंवा जय आई जगदंबे जय आई जगदंबे असा गजर तुम्हाला चालू ठेवायचा आहे. अगदी जल्लोषात तुम्हाला ओटीभरण करायचं आहे. 3दा अशा पद्धतीने करून झाल्यानंतर तुम्ही देवीसमोर एखादा पाट, एखादा चौरंग ठेवा किंवा जर तुमचा देव्हारा असेल तर तिथे हे ताट ठेवायचं आहे. हे ताट दिवसभर म्हणजे पूर्ण तो दिवस तुम्हाला देवीसमोर तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी हे ताट तुम्ही उचलून घेऊ शकता. या साहित्याचं काय करावं? दुसऱ्या दिवशी तुम्ही काय करू शकता तर त्यातली जी फळे आहेत ती प्रसादरूपी तुम्ही घरातल्या व्यक्तींनी खायची आहेत. तांबूल जे आहे ते सुद्धा कोणाला द्यायचं नाही, तुम्ही तुमचं खायचं आहे. त्यानंतर खण, नारळ, ओटी, त्याच्यानंतर बाकीचं जे सर्व साहित्य आहे ना ते तुम्ही एका पिशवीमध्ये भरून ठेवा आणि जेव्हा तुम्ही मूळ स्थानावर जाणार आहात ना तेव्हा तुम्ही तिथे जाऊन देवीची ओटी भरण करू शकता. किंवा मग तुमच्या घराच्या आजूबाजूला जर तुमच्या कुलदेवीचं मंदिर असेल, मग ते छोटंसं का असेना पण तिथे जाऊन सुद्धा हे वस्तू तुम्ही अर्पण करू शकता, ओटी भरण करू शकता. किंवा मग कुठल्याही देवीचं मंदिर तुमच्या आजूबाजूला असेल, प्रत्येकाच्या गावात एकतरी आपल्या कुठल्याही देवीचं का होईना मंदिर असतं, शेवटी प्रत्येक देवी एकच आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही त्या वस्तू अर्पण करू शकता, देवीचं ओटी भरण करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. बरेचसे जण काय करतात तर या वस्तू स्वतःच वापरतात. ही जी साडी वगैरे आहे, हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याच घरातील व्यक्तीने वापरायचं आहे, आपल्याच कुळातील स्त्रियांना तुम्ही देऊ शकता. म्हणजे आपल्या जावा जावा वगैरे असतील अशांना, दुसरीकडे कोणालाही ही साडी द्यायची नाही, तुम्ही तुमच्या स्वतःसाठी प्रसादरूपी म्हणून ती साडी वापरायची आहे. आणि काही जणांचं असं म्हणणं असतं की जर ही साडी आपण देवीला दिलेली आहे तर ती आपण स्वतः का वापरायची? तर प्रत्येकाची मानण्याची एक वेगळी श्रद्धा असते आणि त्या श्रद्धेनुसार तुम्ही करू शकता. तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा जर नसेल वापरायची तर तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन ती अर्पण करू शकता. देवीची ओटी कोणत्या स्त्रीने भरू नये, तर जी स्त्री प्रेग्नेंट आहे, गरोदर आहे, तिने चुकूनही ओटी भरायची नसते, कारण तिची ऑलरेडी ओटी भरलेली असते, म्हणून तिने कोणाचीही ओटी भरायची नसते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक, मूर्ती, फोटो काहीही नसेल तर ओटी कोणाची भरावी? तर प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने एक मंगल कलश स्थापन केलेला असतो. या मंगल कलशाच्या समोरही तुम्ही ओटी भरण करू शकता. तुम्हाला तुमची कुलदेवीच माहीत नसेल तर तुम्ही काय केलेलं असतं की कुलदेवी माहीत नाही पण कुलदेवीचं स्मरण करून तुम्ही मंगल कलश स्थापन केलेला असतो, तर त्या मंगल कलशाच्या समोर तुम्ही कुलदेवीचं स्मरण करा, मंगल कलशाला हळदी कुंकू अर्पण करा, अक्षता फुले अर्पण करा आणि तिथे ओटी भरण करू तुम्ही ओटी कधीही भरू शकता, म्हणजे फक्त नवरात्रीच आहे म्हणूनच नाही, तर इतर वेळी पण मंगळवारी, शुक्रवारी देवीचा जो वार आहे किंवा मंगल दिवस असतात, शुभ दिवस असतात. आणि नवरात्रीत भरायला गेलं तर तुम्ही पंचमीला, सप्तमीला, अष्टमीला, नवमीला किंवा नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी ओटी भरण करू शकता, मंगळवारी, शुक्रवारी. तर अशा शुभ दिनी तुम्हाला आपल्या देवीची ओटी भरायची आहे. तर तुम्हीसुद्धा आपल्या देवीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, देवीकडून आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्या कुलदेवीची ओटी नक्की भरा आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समधून नक्की कळवा. तुमचे अजूनही काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.